भाऊ, आज या संविधान दिनाच्या निमित्तानं आपल्याशी भेटण्याचा योग आला. अरे, ज्या महामानवांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसाच्या या कालावधीत संविधान लिहून संपूर्ण देशाला अर्पण केलं, महाराष्ट्रभर या खंजेरीच्या निमित्तानं फिरत राहतो. महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, या सगळ्या साधू संतांची विचारधारा समाजाच्या समोर ठेवत राहतो. आणि आज सुंदर असा योग आला. सगळ्यांनी याचा इको कमी करा, सगळ्यांनी एक वेळा आवाज द्या, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, संत गाडगे महाराज की. पुन्हा सगळ्यांनी आवाज द्या, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
आवाज कमी आला, याच्यापेक्षा जोरात आवाज काढून दाखवू का तुम्हाला? आता जो जय म्हणणार नाही त्याच्या तोंडात किडे पडन. छत्रपती शिवाजी महाराजांचा वाढला का नाही आवाज? असा आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड नाही उघडत. लोक किड्याले खूप भेते. आता मी म्हणलं म्हणजे तसं होते का? अजिबात नाही. पण या महापुरुषांचे एवढे मोठे उपकार आहे आपल्यावर. अरे, मुलगा आईच्या पोटात राहतो त्या दिवसापासून तर त्याला सरणावर ठेवेपर्यंत या संतांनी आपल्याला जागवण्याचं काम केलं. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांच्या नंतर या सगळ्या साधू संतांनी तुकोबाराय, ज्ञानोबा, गोरोबा, सावता महाराज आणि नंतरच्या काळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, वेगवेगळ्या चळवळीत शाहू फुले, आंबेडकर हे सगळे महापुरुष आमचं कल्याण या सगळ्या संत महापुरुषांनी केलेलं आहे. आणि या खंजेरीच्या निमित्तानं सर्वांना जागवण्याचं काम करतो. अरे ज्या खंजेरीतून सगळ्या जाती धर्माचे लोक जोडले जातात, म्हणून की बाबा रोज बजेगी खंजरी रे
मेरी, रोज बजेगी खंजरी मेरी, रोज बजेगी खंजरी, खंजरी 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 बाबा रोज बजेगी खंजरी मेरी, रोज बजेगी खंजरी.
भाऊ, संत महापुरुषांनी सगळ्यांना जागवण्याचं काम केलं. आता ह्या सगळ्या संत महापुरुषांचे विचार किंवा या महापुरुषांचा एकमेकाशी संबंध सांगून समाजात आता सलोखा निर्माण झाला पाहिजे. आपण पाहतो किती मोठं विचित्र विचित्र वातावरण चाललेलं आहे. अरे आपले डोके खराब करण्याचे कार्यक्रम सुरू आहे. म्हणून माझ्या मायबाप हो, आपल्याला आता समतेची गरज आहे, आपल्याला करुणेची गरज आहे. जे महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी आपल्याला विचार देऊन दिले, तेच नंतरच्या काळात आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आणि गाडगे बाबा, तुकडोजी महाराजांनी आम्हाला ही शिकवण देऊन दिली की बाबा रोज
रोज बजेगी खंजरी मेरी, रोज बजेगी खंजरी मेरी, रोज बजेगी खंजरी.
अनेक ठिकाणी फिरण्याचा योग आला मला, महाराष्ट्रभर फिरतो आणि महाराष्ट्राच्या साईडला एम पी असो, गुजरात असो, इकडं तेलंगणा, तिकडं छत्तीसगड, हा महामानवाचा संदेश, महापुरुषांची ही समतेची, ममतेची, बंधुत्वाची शिकवण तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत गेली पाहिजे. आणि यासाठी हा विचार आपल्याला देण्याचं काम करतो. भाऊ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचा एकमेकाशी संपर्क होता.
आपण जसे नात्या गोत्यातले संबंध सांगतो तसा यांचा संबंध आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ज्योतिबा फुलेंनी शोधली भाऊ, आणि तेव्हापासून शिवजयंती सुरू झाली. अरे ज्या ज्योतिबांनी समाधी शोधली त्या ज्योतिबा फुल्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं गुरु मानलं. ते बाबासाहेब आंबेडकर गाडगे बाबाच्या कीर्तनात असे जाऊन बसायचे हो. आणि त्या गाडगे बाबाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अग्नी दिला. हे एकमेकाशी नातं आहे आणि म्हणून या महापुरुषांचे विचार एकमेकांशी संबंध सांगून आता समाजात सलोखा निर्माण झाला पाहिजे. एक वेळा पुन्हा सगळ्यांना विनंती आहे का जे कव्हरेज क्षेत्राच्या बाहेरची मंडळी आहे त्यांनी कव्हरेज मध्ये येऊन जा आता. आणि लहान लहान मुलं पुढं बसले पाहिजे. थंडीच्या दिवसामध्ये एवढी उपस्थिती पाहून मला आनंद वाटून राहिला. एका गावात गेलो कीर्तनाला, कीर्तन सुरू केलं, डोळे लावून घेतले पेंडालमध्ये, लोक सगळे गोळा झाले, म्या डोळे लावून घेतले आणि कीर्तन सुरू केलं. जेव्हा म्या डोळे उघडले तर पेंडाल मधली पब्लिक गायब. तीनच लोक थांबले, दोनच लोक थांबले. म्या म्हणलं बाबाजी तुम्ही खरंच तुम्हाला साधू संतांचे विचार आवडते जी. अबे ते साधू संत गिन मले नको सांगू, तू ज्या गादीवर बसून आहे ते माई मले देऊन टाक, मग रातभर कर. एक जण तरुण पोरगा होता, तो म्या म्हणलं तरुण येत नाही रे आता, तरुण आहे पण जिरून आहे. म्हणे महाराज तू किती वेळ बडबड केली तरी मला थांबाच लागते, कारण मी साऊंड सर्व्हिस वाला हो. अशी वेळ आली. पण आज कीर्तनातला एवढी उपस्थिती पाहून मला आनंद वाटून राहिला. आणि हा सुंदर असा योग आमचे कविवर्य आणि या संस्थेचे अध्यक्ष निर्माते जगताप साहेब यांच्या माध्यमातून आला. त्याचं आडनाव मोठं गोळ, आमचे बहुजनाचे आडनावच मोठे खतरनाक आहे. जगताप म्हणजे वर्ल्ड टेम्परेचर. आमच्या बहुजनाचे आडनाव भलते खतरनाक आहे. वाघमारे, ज्यानं कधी मुंगी नाही मारली त्याचं नाव वाघमारे. एका ठिकाणी पाहिलं कोणतरी आडनाव हा फुसे.
फुसे. फुसे.
एका ठिकाणी पुन्हा आडनाव जनावरांचे आडनाव आमचे डुकरे, दुसरं कोरडे. आणि मोठ्या लोकांचे पाबर त्याचे पंधरा टक्के वाल्याचे माल पाणी, म्हणजे मालही आहे आणि पाणीही आहे. आमच्या बहुजनाचे आडनाव डुकरे, कोल्हे असे आडनाव. मी एका ठिकाणी कीर्तन, एका ठिकाणी लग्नाला गेलो, लग्नाला गेलो आणि तिथं सगळे लोक गोळा झाले आणि त्या बाहेर बोर्ड लावून होता उघडे परिवार आपले सहर्ष स्वागत करीत. म्या म्हणलं वारे आडनाव, अंदर जाऊन पाहिलं सगळे कपडे घालून. बरा बरं हे आडनाव मोठे खतरनाक आहे डुकरे.
डुकरे. आता काही काही लोकांना आडनाव आपले बदलवून टाकले. चार जिल्ह्याचा साहेब, किती जिल्ह्याचा?
चार जिल्ह्यात
चार चार जिल्ह्याचा साहेब आणि त्याचा आडनाव डुकरे.
डुकरे.
बरं, बाया मोठे हुशार, त्याची बायको मोठी नट्टा पट्टा करून दागिने घातले आणि चांगली चालली अशी रोड, तर बाया आया म्हणे पाय चालली डुकरी, असेही आडनाव आहे.
डुकरे.
पण भाऊ आज या संविधान दिनाच्या निमित्ताने असा सुंदर योग आला की ही सगळी संत महापुरुषांची शिकवण, तथागताची शिकवण, संतांची शिकवण, सगळ्या महापुरुषांची शिकवण संविधानामध्ये समाविष्ट करून आपल्याला हे संविधान महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. भाऊ कशा करता? अरे ज्याला वर्गात बसू देत नव्हते, ज्या विद्यार्थ्याला वर्गात बसू देत नव्हते, ज्याला वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घ्या लागलं आई, त्या विद्यार्थ्यानं असं पुस्तक लिहिलं का सगळ्या लोकांना त्याच्यावर चाला लागून राहिलं. का बरं? म्हणून या महापुरुषाचं किती वर्णन करावं. अहो तुम्ही जर इथं बसले आहे माझ्या आई बहिणींनो, हे कुणामुळं? तर त्या महामानवाच्या मुळे. नाही तर तुम्हाला कोण विचारत होतं? आज जिथं तिथं महिला कुठं आहे, जिथं तिथं. आता मगाशी त्या डीवाय एस पी बाई बोलून गेली, म्हणजे मोठ्या पदावर तुम्ही जिथं तिथं सरपंच कोण होऊन राहिले रे?
महिला.
मग राष्ट्रपती कोण आहे?
महिला.
बंगालची मुख्यमंत्री कोण आहे?
महिला.
म्हणजे जिथं तिथं आणि आम्ही माणसं काय बैला?
महिला.
घरातही माझ्या माता भगिनींनो तुमचंच वजन आहे, घरातही तुमचंच वजन आहे. नाही तर तूहीच सासू म्हणत होती, बाबू इले डोक्यावर नको घेऊ. तूहीच सासू म्हणे बाबू इले डोक्यावर घेऊ नको, पायातली वाण म्हणत होती. परंतु आज बाबासाहेब आंबेडकरांनी अरे मनु ने नारी को सती बना दिया, मनु ने नारी को सती बना दिया, लेकिन मेरे भीमराज के संविधान ने नारी को राष्ट्रपति बना दिया. आणि म्हणून बाबू आम्हाला त्या संविधानाची गरज आहे, त्या ज्योतिबा फुलेची गरज आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे की गावागावाशी जागवा समूळ भेदभाव मिटवा, गावागाव.
समूळ भेदभाव मिटवा, लावा ग्रामोन्नतीचा दिवा. समूळ भेदभाव मिटवा, लावा ग्रामोन्नतीचा दिवा.